हाय सभी दोस्तों को प्यार भरा नमस्कार। आइए सेकंड लाइव में हम आज अभी लाइव में आए हैं। थोड़ी देर रुकने वाले हैं, ज़्यादा नहीं। वॉच टाइम बढ़ाने का है ना, इसलिए हम आए हैं। देखते हैं कितना असर होता है, दुआओं का असर कितना होता है देखते हैं। हाँ। शायद हमारे लोगों को, कुछ लोगों का हमारा वीडियो, हमारे कोई डांस, कोई काम अच्छा नहीं लगता होगा, इसलिए लाइव पे भी नहीं आते। देखो कम से कम 5 लोग ही आते हैं। हम सभी को ज्वाइन करते हैं, सभी को लाइव में जाते हैं, सभी का हम प्रोत्साहित करते हैं सभी को। देखो कोई भी नहीं आता। देखो हम इतनी मेहनत करते हैं, देखो जी जान से मेहनत करते हैं। कोई भी हमें लाइव ज़्यादा तो ज़्यादा लाइव नहीं करते। अभी देखो दोपहर को हमने वीडियो डाले हैं, वहाँ पे व्यूज़ 1000 कम से कम आने चाहिए, वहाँ 1000 भी व्यूज़ नहीं आते। देखो 200, 250, 300 ऐसे ही आए। अभी दो वीडियो डाले उस पे भी नहीं आए। देखो ऐसा क्यों? हाँ? देखो छोटे बच्चे ने काम किया था वो कौन सा गाना, मराठीत गाणं आहे ते. हं, बाटलीमध्ये रॉकेल होतं काय गो कुणी केलं. हं, ते त्याला वाटलं, मला वाटलं धन्या ते अत्तर हाय तुझ्या कपड्यांना लावलं. बघा त्या छोट्या मुलीला तुम्ही 40 लाख व्ह्यूज दिलेत. किती दिलेत? 40 लाख. आम्ही तर प्रत्यक्ष ॲक्टिंग केलेली आहे आणि तिने तर काहीसुद्धा केलेलं नव्हतं, तरीसुद्धा तुम्ही तिला 40 लाख व्ह्यूज दिलेत. हां, म्हणजे कसं आहे ते बघा. म्हणजे आपल्या व्ह्यूजला काही फायदा नाही, आपल्या शूटिंगला काही फायदा नाही. म्हणून जरा माझं मन उतरलेलंच आहे. मी मी शक्यतो बघणार आहे, होतंय काम, नाही तर यूट्यूब पण सोडून देणार. <coughs> फक्त लोक गंमत बघायला आहेत. हं, कोणी साथ देत नाही. कोळी गीत आहे, त्या कोळी गीताला तुम्ही एका मुलीला जर 40 लाख छोट्याशा मुलीला देताय, तिने ॲक्टिंग वगैरे न करता तर फक्त उभी राहिली आहे आणि काय म्हणून म्हणाली एवढंच. आणि आम्ही प्रत्यक्ष कृती करून दाखवलं तर तुम्ही आम्हाला त्याचे व्ह्यूज देत नाही. मग या यूट्यूबचा फायदा काय आम्हाला सांगा? आ, यूट्यूबचा फायदा काय? आम्ही सुद्धा ड्रेस तसा घातला, फक्त आम्ही काळी साडी नेसली म्हणून आमचं काळं करता का तुम्ही? आ? आणि खरंच आहे, जिथे आम्ही प्रत्यक्ष काम करतोय ना तिथे आम्हाला व्ह्यूज मिळत नाहीत. आ, आणि जिथे आम्ही काम करत नाही तिथे आम्हाला व्ह्यूज देतात. काय याला काय अर्थ आहे काय? हां, लाइक डन करने के लिए बहुत बहुत शुक्रिया. कौन है मैसेज करिए.
हाय सभी को नमस्कार, आइए हमारे लाइव में, आपका बहुत बहुत शुक्रिया. आज मला मला जिथे जास्त व्ह्यूज पाहिजे होते ना, तर तिथे माझे व्ह्यूज कमी आलेत बघा. का असं? कारण काय सांगा बरं? आम्ही काही चांगलं काम करत नाही का? किंवा आम्ही काही चांगलं गाणं लावत नाही का? आम्ही कुठलं गाणं घेत नाही का? असं का बरं? लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कोण आहे लाईक डन करणार ते या जरा समोर.